देवनाथ म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि आरोग्य शिबिराचं आयोजन. सामाजिक कार्यकर्त्याने लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले देवनाथ म्हात्रे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून राबवण्यात आला. देवनाथ म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नेरूळ सेक्टर 20 येथे जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. तसेच नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार संदीप नाईक यांनी उपस्थित राहून कार्यालयाचे उद्घाटन केले आणि देवनाथ म्हात्रे यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली.
देवनाथ म्हात्रे यांचा आज वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरता या परिसरातील त्याचे सहकारी, त्याचे आप्तेष्ट मित्र आणि सर्व कार्यकर्ते या आजच्या दिवशी उपस्थित आहेत. आजचा दिवशी त्याचा वाढदिवस आणि त्याचबरोबर त्याच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील आज संपन्न झालेलं आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त समाजामध्ये काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन व्हावं त्याकरता आरोग्य शिबिर देखील आज आयोजित करण्यात आलेलं आहे. मी सर्व उपस्थितांच्या वतीनं देवनाथला त्याच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. नेहमीच समाजातील तळागाळातल्या लोकांशी जोडलेला, ग्रामस्थ असतील, या शहरामधील विविध धर्मांच्या विविध जातीच्या लोकांशी आपलं असं वेगळं नातं निर्माण केलेला देवनाथ हा नेहमी सर्व क्षेत्रामध्ये नेहमी सक्रिय असतो. खेळ असो, सामाजिक कार्य असो, एखादी सामाजिक चळवळ असो, अशा सर्व कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये आपले स्वतःचं असं वेगळं स्थान देवनाथच्या माध्यमातून निर्माण केलेलं आपण सातत्यानं बघतोय. मी देखील माझ्या सर्व सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये नेहमीच माझ्या प्रत्येक प्रसंगामध्ये एक आपला सहकारी म्हणून देवनाथची नेहमी उपस्थिती ही मला माझ्या संपूर्ण या सामाजिक आणि राजकीय कालखंडात लाभलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून एक चांगल्या विचारांचं जेव्हा उदात्तीकरण होतं, चांगले विचार तळागाळापर्यंत पोहोचतात, तेव्हा सामाजिक कार्याला गती ही नेहमी भेटत असते. त्यामुळे आपली असलेली ओळख, आपला असलेला अनुभव हा समाजकार्यामध्ये त्या ठिकाणी व्यथित करणं हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरजेचं असतं. आणि अशाच प्रकारे एक विधायक काम देवनाथच्या माध्यमातून सातत्यानं होत असताना आपण बघत असतो. मी देवनाथच्या चांगल्या निरोगी म्हणजे आयुष्याकरता, दीर्घ आयुष्याकरता आणि एक त्याला त्याच्या हातून चांगलं सामाजिक कार्य घडण्याकरता मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवर, स्थानिक नागरिक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवनाथ म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to To you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न, तक्रारी, सरकारी योजनांची माहिती थेट लोकांपर्यंत पोहोचली जाणार असून जनतेशी सतत संपर्कात राहण्याचा आमचा संकल्प असल्याचे देवनाथ म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आले.
आज येथे नेरूळ विभागातील धडाडीचे युवा नेतृत्व म्हणून देवनाथ कडे पाहिले जातं आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या औचित्य साधूनच त्यांनी आपल्या सामाजिक कार्यासाठी कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा केलेलं आहे. त्याबद्दल मी देवाचं कौतुक करेन. आणि आम्ही पाहतो, म्हणजे त्याला पण लहानपणापासून खूप वर्षापासून आम्ही पाहतो, एक खूप धडाडीचा कार्यकर्ता. कुठे पण काही अडीअडचणी असेल तर स्वतःहून पुढे येऊन मदतीला, नेहमीच मदतीला सर्वांना जे असणारा हा कार्यकर्ता. आणि याच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते आणि आशीर्वाद पण देते. देवा तू असंच कार्य करत राहा. नक्कीच आम्ही आमच्या माध्यमातून नक्कीच आमचं नेहमीच तुला पाठिंबा असेल. धन्यवाद.
सर्वप्रथम माझ्या आईवडिलांचं धन्यवाद की त्यांच्या माध्यमातून ही जनसेवेची मला जी ओढ लागलेली आहे ती त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. काशीकृष्ण चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून भरपूर गरीब गरजू लोकांना सहायता निधी आम्ही करत असतो. पूरग्रस्त भागात, झोपडपट्टी विभागात अनेक समस्यांच्या जोर जाताना आम्ही काम करत असतो. स्वर्गवासी गोपीनाथ ठाकूर साहेब यांच्या तालमीत शिकलेला देवनाथ म्हात्रे आणि लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून नवी मुंबईचे प्रश्न जाणून घेण्यात आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या तालमीत हा घडलेला देवनाथ म्हात्रे सातत्याने 2000 सालापासून समाजसेवेमध्ये आम्ही काम करत आहोत. अनेक समस्यांना तोंड देण्याचे काम आहेत.
प्रगती मित्र मंडळ असतील, शंकरप्रसाद एक भजन मंडळ असेल, एकविरा कला क्रीडा मंडळ असतील, प्रगती महिला बचत गट असेल आणि मी नेरुळकर बँजो पथक असेल, देवा ग्रुप असेल आणि असंख्य विभागातील जे माझ्यावरती प्रेम करणारे, भरोसा ठेवणारे आणि संकट समयी जे मला धावून नेणारे लोक जे आहेत आणि सन्माननीय नगरसेवक गिरीश म्हात्रे असतील, जयंत असतील आणि भूमिपुत्राची टीम ज्यांनी लहानपणापासून माझ्यासोबत राहून जे खांद्याला खांद करून काम केलेले आहेत आणि तोच हा फळ आहे. आणि समाजाचे काम करताना कुठल्याही जाती धर्म न बघता फक्त समाजसेवेचा वसा हा लाभणारा आज माझा वाढदिवस आणि इथूनच लोकसेवेचा आणि जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन इथं झालेला आहे. संदीप नाईक साहेबांच्या माध्यमातून भरपूर युवकांना असतील, महिलांना असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही ते कामं करतो. संजीव नाईक साहेब असतील, सागर नाईक साहेब असतील, वैभव नाईक साहेब असतील, JD साहेब असतील आणि सूरज पाटील साहेब आहेत भरपूर आणि त्यांच्या जे आपलं मार्गदर्शनाखाली आम्ही समाजसेवेची कामं करतो. प्रभागामध्ये भरपूर समस्या आहेत, त्यांना तोंड देण्यासाठी आणि आजपासूनच जो आम्ही संकल्प केलेले आहेत आणि नागरिकांसाठी हा खुला असेल, त्यांनी आम्ही संकल्प करतो.